नमस्कार. आपण बावीस सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये बघू शकता इथं तुम्ही एक रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार तीनशे पन्नासचा आणि मार्केट बरोबर रेजिस्टन्सवरच क्लोज झालेलं आहे. त्यामुळे ही लेवल खूप महत्त्वाची आहे, कारण ही जवळ आहे, रेजिस्टन्सच्या जवळ आहे. त्यामुळे मार्केट पंचवीस तीनशे पन्नासच्या अपसाईडला असल्यास मार्केट अपसाईड आहे आणि या <clears throat> लेवलच्या डाऊन असेल तर मार्केट डाऊन साईड होऊ शकतं. ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्ट जो आहे तो पंचवीस हजार तीनशेला सपोर्ट आहे या ठिकाणी आणि रेजिस्टन्स जो आहे तो पंचवीस हजार चारशेला आहे. ही रेंज आहे सोमवारसाठी मार्केटची. त्यानंतर बँक निफ्टी पंचावन्न हजार चारशेला एक सपोर्ट आहे. <clears throat> Market बरोबर दोन्ही बाजूला अपो अपोजिट आहे बँक निफ्टी आणि निफ्टी. या ठिकाणी सपोर्ट आहे पंचावन्न हजार चारशेचा. जर पंचावन्न हजार चारशेच्या वरती असेल तर अपसाईड आहे, पंचावन्न हजार चारशेच्या खाली असेल तर डाऊन साईड आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ब्याऐंशी हजार सातशे पन्नास हा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि मार्केट ब्याऐंशी हजार सातशे पन्नासच्या वरती असेल तर अपसाईड आहे, ब्याऐंशी हजार सातशे पन्नासच्या खाली असेल तर डाऊन साईड आहे. आपली नवीन बॅच एक ऑक्टोबरपासून चालू होते. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.